Jalgaon जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी मीनल कर्णवाल यांची साकेगाव येथे भेट, शाळा व ग्रामपंचायतची केली पाहणी. भुसावळ तालुक्यातील नेहमीच विविध विषयाबाबत चर्चेत असलेल्या साकेगाव येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्णवाल यांनी भेट दिली. यावेळी काही नागरिकांनी समस्यांचा पाढा त्यांच्यासमोर वाचला. ग्रामपंचायतच्या कामाचा दर 8 दिवसाचा आढावा पाठवावा असे सक्तीची सूचना कर्णवाल यांनी ग्रामविकास अधिकारी विजय सातव यांना केली असून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ग्रामस्थांना मोफत नळ कनेक्शन देण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या आहेत. दरम्यान कर्णवाल साकेगाव ग्रामपंचायतला भेट देणार असल्याची वार्ता एक दिवस आधीच सोशल मीडियावर पोहोचल्यामुळे ठिकठिकाणी आधीच स्वच्छता करण्यात आली होती असे समजते. तरी कर्णवाल मॅडम येताच त्यांनी काही विरोधी सदस्य व नागरिकांनी गावातील स्वच्छतेच्या समस्यांचा पाढा कर्णवाल यांच्या समोर मांडला. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नागरिकांना नळ कनेक्शन मोफत देण्याच्या त्यांनी सूचना केल्या. याशिवाय त्यांनी ग्रामपंचायत किती कर्मचारी काम करतात, त्यांचा पगार किती दिला जातो आदींची माहिती घेतली. याशिवाय गावात होणाऱ्या निधीचा खर्च कसा केला जातो याचाही आढावा घेतला. 15 वित्त आयोग तसेच ग्रामनिधीतून दिव्यांगासाठी तसेच बालकल्याण अर्थात अंगणवाडीसाठी किती खर्च करण्यात आला याचा हिशोबाचा तपशीलही त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला विचारले व त्याची सविस्तर माहिती त्वरित पाठवावी अशी सूचना देखील केली आहे. कर्णवाल यांचा ताफा गावाची माहिती घेतल्यानंतर जिल्हा परिषद शाळेकडे वळला. त्यांनी मराठी जिल्हा परिषद शाळेत भेट देत मुलांशी हितगुज साधत नियमित अभ्यास करण्याच्या सूचना केल्या. तसेच शालेय परिसर स्वच्छ ठेवण्याचीही सूचना त्यांनी यावेळी केल्या. विद्यार्थ्यांसाठी करण्यात येणारे शालेय पोषण आहाराचा दर्जा कसा याबाबत माहिती जाणून घेत चक्क शालेय पोषण आहाराचा त्यांनी स्वाद घेतला. तसेच शालेय परिसरामध्ये होणाऱ्या चोऱ्या व नको ते प्रकार थांबवण्यासाठी येथे कर्मचारी साफसफाईसाठी ठेवण्याच्या ग्रामपंचायत प्रशासनाला सूचना देखील केल्या आहेत. 8 दिवसांनी आढावा पाठवण्याची सूचना त्यांनी दिली आहे. प्रसंगी गट विकास अधिकारी DG Jadhav, विस्तार अधिकारी DR Jaykar, Gautam Wade, ग्राम विकास अधिकारी विजय सातव, सरपंच सचिन सपकाळे, ग्रामपंचायत सदस्य शकील पटेल, आनंद ठाकरे, अशोक कोळी, धनराज भोई, संतोष पाटील तसेच राजू भोळे व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
कॉम्प्लिकेशन खूप आहेत, पण त्यासाठी आम्ही थांबलेलो नाही आहे. कंटिन्यू सातत्याने सर्व नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज असतील, आता हे सरपंच असेल तर सातत्य ग्रामपंचायत असेल, असे खूप इनोव्हेटिव्ह विषय जे इथे आहेत. आता 40 लाख रुपये मंगल कार्यालय भरले आपण, 2-2.5 हजार लोक वसतील त्या ठिकाणी, असं सुंदर लग्न त्या ठिकाणी लागतात.
मॅडम, महामंडळवाले गाडी खाऊन आणत नाही, त्याच्यासाठी मागणी होते साकेगाव, नशिराबाद, भुसावळ.
महामंडळवाले मॅडम, काही थोडक्यात आमचे प्रश्न होते, तर आम्ही ते ग्रामपंचायत मांडत होतो, तर ग्रामपंचायतीने त्यावर ॲक्शन घेतलं होते, तर आम्ही ते प्रश्न ग्रामसभेत मांडले, त्याचे ठराव करून घेतले. ग्रामसभेत ते ठराव मंजूर होऊन ते काम होत नाही मॅडम. तुम्ही मागचं प्रोसिडिंग चेक करू.
कामं म्हणजे?
स्थानिक म्हणजे साफ स्वच्छता आम्हाला करायची होती, ते काम होत नाही. जे आम्ही काही थोडक्यात सांगितलं, मागचं प्रोसिडिंग तुम्ही चेक करू शकता. आणि ग्रामसभेत जे प्रोसिडिंग होतं ते एक कोऱ्या कागदावर लिहिलं जातं अगोदर, त्याचे व्हिडिओ वगैरे आम्ही सर्व केलं होतं मागच्या वेळेस, आणि ते कोऱ्या कागदावर लिहून नंतर ते त्यांच्याप्रमाणे ॲडजस्ट करून लिहिलं जातं मॅडम. इथं
कुठलाही विषय सोडला का तुमचा? डिस्कस केलेला?
एक पण नाही सोडला मॅडम. पण आम्ही एक माझे नॉर्मल प्रश्न होते. पहिला होता बस साकेगाव बस स्टँडवर मुतारी वगैरे बांधलेली आहे, तर ते साफ स्वच्छता करायची होती. एक शाळा आहे, तिथं लहान मुलं जातात, ज्युनियर KG वगैरे पहिली वगैरेचे, तर तिथं मध्ये गडार आहे, तर तिथं दोन एक वेळा लहान मुलगा पडला, एक मुलाचा हात पण फ्रॅक्चर झाला होता. तर तो ठराव पण आम्ही घेतला की तुम्ही इथं काहीतरी करून द्या. हे सर्व हो म्हणता मॅडम, आणि ॲक्शन वगैरे काहीच घेत नाही.
मुतारी वगैरे स्वच्छता करायला काय प्रॉब्लेम आहे?
त्याच्यासाठी स्वतंत्र माणूस लावला आपण. भाऊसाहेब, आपल्याकडे त्यासाठी सेपरेट माणूस ठेवला आपण. मॅम, आमच्याकडे साधारणतः 11 युनिट अजून जे आहे आणि ते स्वच्छता करण्यासाठी आपण स्पेशल माणूस अपॉइंट केलेला आहे की त्यांनी ते फक्त तेच काम करायचं, तेवढं त्यासाठी पगार दिला होता आपण भाऊसाहेब. तर ते आपलं काम आहे थोडंसं त्यांच्याकडनं ते असेल काही असेल त्या गोष्टी करून घेणे.
आणि शाळेकडे जाणारा रस्ता
आणि शाळेकडे जाणारा रस्त्याच्या बाबतीत
पद्धतीने बांधली यांच्या स्टँड कुठे, मुत्री कुठे आणली?
ते जे पगार होता आणि ते बी कामं करतात.
मॅडम, अजून एक, आता जसं तुम्हाला कन्फ्युज केलं जातंय तसं प्रत्येक ग्रामसभेत असंच जात होतं.
जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावर.
म्हणजे जे सदस्य असताना ते एकमेकावर असंच एकमेकावर करत राहतात आणि ग्रामसभेवर ढकलून देतात.
नाही, तुमचे तीन विषय झाले: गावाची स्वच्छता, मुतारीची स्वच्छता आणि शाळेकडे जाणारा रस्ता.
हो.
तीन विषय ना?
लहान मुलांना.
सायकल चालवायला शिकले. सायकल चालवता चालता वळाचे कसे होते काही नाही
देखील काय अर्थ आहे या परिच्छेदाचा?
मी शिकले.
खुश खुश झाला मला भाऊ. काय अर्थ आहे परिच्छेदाचा? काय गोष्टी सुरुवातीपासून आतापर्यंत काय झालं गोष्टी? कोण सांगू शकतो? तुम्ही सांगा, कोण सांगू शकतो? तुम्ही म्हणाले ना वाचायला, तुम्ही सांगायला ना.
काय विचारलं मॅडम तुम्हाला?
कोण सांगेल?
अर्थ सांगायला लावा ना मुलांना.
कधीपासून आहे शाळेला? शाळेला कधीपासून आहे?
तुम्ही कधीपासून आहे मॅडम?
मी 1.5 वर्ष.
1.5 वर्ष झाले. हा वर्ग तुमच्याकडे 1.5 वर्षापासून आहे.
पाचवी.
तर या परिच्छेदाचा अर्थ कुठला मुलाचा?
सांगितलं.
चलो सांग.
सांग ना मला, घाबरू नको. तू वाचली ना पूर्ण स्टोरी? हां, सांग. सांग सांग सांग.
शिक्षकांना शिकवायला कधी अडचण नाही.
नाही मॅडम, सांग.
बाकी अडचण समजते मला. हं. अवघड विषय तुमच्या सगळ्यांचे. लिहिलं ते वाचलं. वाचेल भाऊ, वाच.
गाड्या इकडे घेऊन या बरं. मॅडमांच्या गाड्या इकडे घ्या बरं. इकडे आणा गाड्या.
या वाक्याचा काय अर्थ आहे? काय? एकटे जायचे. ऐकतानाच अर्थ एकटे काढते.
दोघं रूम एकाच वेळेस बांधले गेलेले आहे,
तर बीओला सांगा मग कॉल लावायला.
पण या रूममध्ये रंग कुठे काहीच झालेली नाही आहे. त्या रूममध्ये झालेली आहे, सर्व एकच झालेली आहे.
एकटी केली असेल पण तरी पण हे व्यवस्थित करतात. तुला उगा सांगायचं तर. मावशी, तुला आण एक वाटी आण.
खिचडी.
खिचडीची डाळ कुठे गेली?
दांडी आहे, चवीची आहे.
चवळीची आहे. आणा एक वाटी मला द्या. इतका मोठा एरिया परसबाग करा, गोबीला केलेला आहे, चवळी, शेवगा, वांगे. इसमें भी राजकारण होगा? कैसी बातें कर रहे हैं?
बरोबर आपलं कहना सही 100%
काय आहे ग्रामसेवक? राहायचं तर व्यवस्थित कर आणि शिस्त लाव.
मी मॅडम इकडे एक मिनिट तुम्ही.
म्हणजे इथे डायरेक्ट मी आहे.
नाही मॅडम, यांना मी स्वतः या ठिकाणी किती वेळा तुम्हाला काय म्हटलं की तुम्हाला इथं काय डेव्हलपमेंट लागली त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला ग्रामपंचायत सोबत आहे.
सिलेंडर कुठे आहे?
आहे मॅडम, ते एक दोन दिवस
बरोबर.
संपला.
झाले हो.
तुमच्या असं नाही मॅम, त्यांना प्रत्येक वेळा सांगितलं तुम्हाला काय असेल ते आम्ही डेव्हलपमेंटसाठी तयार असतो. तुम्हाला इथे हां
परसबाग पण केली मॅडम, भरपूर
इथे सोल्युशन
हां
आमचे सगळे प्रयत्न आहेत.
काय तुमच्या अनुसार? हे लोक जे बाहेरचे येऊन बसतात.
इथे प्रॉपर मॅडम स्टाफचा जो विषय आहे, त्यांनी लक्ष थोडं जास्त घातलं तर
प्लेट में लाना था ना सलमा, प्लेट में.
नाही, ते
बरं होईल.
उन्होंने बाटी है काय?
गेल्यावर कसं लक्ष घालेल ते?
त्यामुळे मॅम
इथे इथे
ते इतकं नाही.
या शाळेमध्ये आम्ही शिकलो मॅम इथं आणि खूप सुंदर शाळा राहिली हे सर्व.
हां, बस. इतकं बस.
आता काय होतं की सारख्या सारख्या ग्रामपंचायत येऊन मेंटेन करू शकत ना,
नाही, टाक. अजून टाक. हां, बस. नाही, इथे शिक्षक गेल्यावर कोण करेल लक्ष?
म्हणून आम्ही शिक्षक वर्गाला पण सांगितलं की तुम्हाला काय लागलं ते मदत आम्ही तयार करणार.
यहाँ मैडम काफ़ी सारे जो रूम्स है ना, ऐसे ही पड़े हुए हैं, आप उसमें देख सकते हैं, बहुत अजीब अजीब हरकतें यहाँ पे इतने सारे कर्मचारी है, अगर किसी एक को यहाँ अपॉइंट करते हैं तो I think ये एज अ सिक्योरिटी के लिए सही हो सकता है।
हे पूर्ण ताळे तोडून टाकता इथं लॉकर रात्री
और यहाँ पे प्ले ग्राउंड भी अगर बच्चों के लिए अंदर डेवलप किया तो कंटिन्यू बच्चों का फ्लो यहाँ रहेगा, स्पोर्ट एक्टिविटीज़ होती रहेंगी.
चम्मच एका.
आम्ही सगळे प्रयत्न करतो मॅडम.
नाही नाही,
120 झाडांचं आम्ही यावर्षी वृक्षारोपण केलं आहे, परंतु मग परसबाग पण 4-5 वेळा मॅडम केली, पण ठेवतच नाही.
वृक्षाची नाही गोष्ट नाही मला. आणि लेडी HM दिली असेल शाळेला.
दिवसापासून आहेत ते कंटिन्यू.
हा, ते
त्यांना आम्ही सांगितलं, म्हणजे ते मध्ये त्यांची बी इच्छा उलट करता आम्हाला या ठिकाणी नको म्हणून मी खरं त्यांची स्वतःची इच्छा इथं इथे म्हणून नको म्हणून. तो पण एक ड्रॉबॅक आहे.
कारण त्यांना पण फार त्रास सहन करावा लागतो इथं बऱ्याच वेळेला.
खूप आव्हान आहे मॅडम इथे, एक नाही खूप आव्हान आहे.
वही बात.
अडचणी करून टाकू मॅडम आता
इतने सारे कर्मचारी एक तो या
नहीं, पर मेरे को
उद्यापासून.
ड्यूटी अपॉइंट कर दो.
क्या है, ठीक है, ये लोग हैं, बोलते हैं, मैं हर गांव में आते हैं, इधर उसके सामने वाली है. मला जे जनरल समजला गावात, एकतर हे असू शकते की तुम्हाला काम करू देत नाही, करू देतात तरी पण किती काम होते हा प्रश्न आहे. तर थोडासा बोल्डनेस पाहिजे गावात कामं करायला. इथे लोक येतात तर चौकीदार ठेवा, डंडे मारायला लावा की ही शाळा इथे काही होणार नाही. तुम्ही काय जसं आहे सोडलेलं आहे, गवत हटवायला सांगा, परसबाग करायचं थोडं काहीतरी करा. हे जे कुठे गेला तो पोरगा, त्यांच्याकडून मिट्टी घ्या, अनुदान देईल तो, परसबाग करा. काय एक मला नाही आवडत. BDO साहेब, तुमची लक्षात सर्वात मोठी असेल तुमची भुसावळची, नाही?
सर्वात मोठी.
लक्ष काय आहे मग? सुट्टी नको मागू माझ्याकडून परत, ठीक आहे? मी तुम्हाला डायरेक्ट सांगते. आणि लाला पण नाही देणार आहे कुठले.